सोलापूर महानगरपालिकेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं स्वातंत्र्य दिनानिमित्त गुरुवारी इंद्रभुवन इमारतीसमोर ध्वजारोहण सोहळा उत्साहात पार पडला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आपल्या भाषणामध्ये महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 5% वाढीची घोषणा केली. सध्या महानगरपालिकेमध्ये कार्यरत रोजंदारी सेवकांच्या दरामध्ये दैनंदिन 40 रुपये इतकी वाढ करण्यात येत आहे. अंगणवाडी, बालवाडी शिक्षकांच्या मानधनात 500 रुपये इतकी वाढ करण्यात येत असल्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. तसंच आपल्या सर्वांच्या सामूहिक प्रयत्नातून आपल्या सोलापूर शहराला एक स्वच्छ, सुंदर आणि आदर्श शहर बनवूया, असं आवाहन यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं.
माध्यमातून शहरातील विद्यार्थी व महिलांना MSc IT, Tally, banking, fashion designing, beauty parlour, tailoring असे विविध कोर्स मोफत दिले जातात. यावर्षी विद्यार्थी आणि महिलांकडून प्रशिक्षणासाठी तब्बल 2000 ऑनलाईन अर्ज आलेले असून त्या सर्वांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याशिवाय मनपा शाळेतील मुला मुलींना मोफत वाहतूक पास सुविधा देण्यात येत आहे. यासोबतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतही सोलापूर शहरातील आजपर्यंत आलेल्या सुमारे 1,35,000 अर्जांची छाननी करण्याचं कामही महानगरपालिकेच्या टीमनं पूर्ण केलेलं आहे.
या कार्यक्रमात प्रतिवर्षीप्रमाणे उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, नीलकंठ मठपती, रामचंद्र पेंटर, नंदकुमार जगधने, अभियंता प्रकाश दिवाणजी, अनिल चराटे, मंजिरी कुलकर्णी, राहुल कुलकर्णी, शकील शेख, गणेश बिराजदार, परमेश्वर सुळगावकर यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान पालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन करण्यात आला आणि अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना गौरवण्यात आलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगररचना उपसंचालक मनीष भिष्णूरकर, सारिका कुलवार, अग्निशामक विभाग प्रमुख राकेश साळुंखे, व्यंकटेश चौबे, नितीन साके यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी केलं.
सोलापुरातील सर्वात मोठे kitchen appliance showroom Sandeep traders. खास स्वातंत्र्य दिनानिमित्त ऑनलाईन पेक्षाही स्वस्त. फक्त आज आणि उद्या. खरेदी करा लवकर. जुन्या शेगडी एक्सचेंजवर तब्बल 60% पर्यंत दणदणीत सूट. प्राईड कंपनीच्या मिक्सरवर 50% पर्यंत सूट.
चिमणी फुल्ली ऑटोमॅटिक 12,999 रुपयापासून सुरू. गॅस गिझर 5,500 रुपयापासून सुरू. हॅवेल्सच्या प्रोडक्टवर 45 टक्क्यांपर्यंत दणदणीत सूट. 10,000 रुपयापेक्षा जास्त खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. तेव्हा त्वरा करा, आज आणि उद्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संदीप ट्रेडर्समध्ये लगेच खरेदी करा. इथे आहे हॉटेल मेन गॅस पाईपलाईन, मंगल कार्यालय, घरगुती गॅस गिझर, कॉलेजमधील लॅब बर्नर, सोनार व टेक्स्टाईल कलर केमिकल्ससाठी उत्कृष्ट दर्जाची गॅस पाईपलाईन करून मिळेल. संदीप traders, gas appliances and domestic appliances, 932, शुक्रवार पेठ, भावसार रोड, सोलापूर. मोबाईल 8888869586 आणि 9422458824.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.